जिंतूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे झालेले पिकाच्या नुकसानीची जोखीम जाहीर करा, अन्यथा रास्ता रोको करू, असा निवेदन शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना दिले आहे. दुधगाव बोरी महसूल मंडळासह जिंतूर तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी झालेल्या नुकसानी जोखीम जाहीर करा, अन्यथा एकोणतीस सप्टेंबर रोजी कोकपाटीवर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. या निमित्ताने जिल्हाधिकारी यांना एका निवेदनाद्वारे कळविण्यात आले आहे. या निवेदनावर इर्शाद पाशा, ॲडव्होकेट चौधरी, उमेश देशमुख, रामकिशन घाटूळ, नितीन सावंत, चंद्रकांत देशमुख, संतोष भावळ, अभिजित पारवे, अर्जुन राऊत आदींसह दुधगाव बोरी महसूल मंडळ व जिंतूर तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणी जिल्ह्यातल्या विविध महसूल मंडळातील शेतकरी ह्या ठिकाणी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटून अ, निवेदन दिलेलं आहे. आम्ही सगळ्या सर्वांनी आमची मागणी परभणी जिल्ह्यामधले जिंतूर तालुका असेल, विविध अ, परभणी जिल अ, तालुका असेल आणि विविध महसूल मंडळं असतील, या महसूल मंडळांना सर्वांना समान न्याय देण्यात यावा या बाब बाबतची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. सन्माननीय जिल्हा अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे, तुम्ही आम्हाला रस्त्यावर येण्याची वेळ येऊ देऊ नका. आम्ही अ, ऑगस्ट असेल, जुलै असेल, सप्टेंबर असेल, त्या महिन्यामध्ये आपण ज्या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, आपणाला अहवाल सगळे प्राप्त आहेत, आपणाला सगळी माहिती सन्माननीय तहसीलदारांनी दिलेली आहे, त्या हिशोबानं आम्हाला सर्वांना समान न्याय द्या, ही मागणी ह्या ठिकाणी आम्ही केलेली आहे. आमचं म्हणणं काय, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट समान मदत द्या. परंतु परभणी जिल्ह्यामध्ये काही प्रसारमाध्यमांवर काही लोक आव आणण्याचा प्रयत्न करत होते, एकशे अठ्ठावीस कोटी आले, एकशे अठ्ठावीस कोटी आले, परंतु प्रत्यक्षात एकशे अठ्ठावीस कोटी कुठं आले हे कोणालाच माहिती नाही. अठ्ठावीस एकशे अठ्ठावीस कोटी आले एवढे माहिती आहे, परंतु परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर तालुका वगळला गेला, मानवत तालुका नाही, गंगाखेड नाही, अशा अशी परिस्थिती असताना प्रशासन करतंय काय? या ठिकाणी जिंतूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, परभणी जिल्ह्यामध्ये अक्षरशः शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, शेतकऱ्यांवर अन्याय ह्या ह्या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं चालू आहे, परंतु आम्ही अन्याय खपवून घेणार नाही. येत्या एकोणतीस तारखेला जिंतूर तालुक्यातील कोकपाटीवर रास्ता रोको आंदोलन आम्ही त्या ठिकाणी करीत आहोत. तर प्रशासनाने याच्यावर वेळीच लक्ष दिलं पाहिजे आणि आमच्या मागण्यांबाबत सकारात्मक विचार केला गेला पाहिजे आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या समजून घेतल्या पाहिजे आणि त्याला न्याय दिला पाहिजे, एवढं बोलून थांबतो.